शेतकरी मित्रांनो, इथला प्लॉट काढल्यानंतर आता आपण इथला प्लॉट काढणं चालू आहे. हा जो प्लॉट होता हा 1.75 एकरचा सिलेक्शन A to Zचा होता आणि हा जो प्लॉट आहे हा एकच एकर प्लॉट आहे आणि एकच एकर प्लॉट असून हा आहे बलदेव 47, सिलेक्शन बलदेव 47चा. आणि या प्लॉटला किती उतारा येईल हे आता साधारणतः 2 तास झाले, 2-2.5 तास इथं आपण ढीग लावला होता आणि काढणी पण चालू केली आहे. तर आता बघूया या प्लॉटला किती उतारा येईल. परंतु उशीर लागते किंवा एकतर रात्रीचे 9-10 वाजतील, नाहीतर मग वधाड वगैरे पडलं तर आपल्याला किंवा माणसांना कंटाळा आला तर उद्या सकाळी काढावं लागेल माल. तर आता बघूया इथं हे बघा क्षेत्र एकच एकर क्षेत्र आहे आणि एका एकर क्षेत्रामध्ये किती उतारा येईल बलदेव 47चा हे आता इथं आपण बघू शकता. तर इथं काढणी जी आहे ही चालू झालेली आहे. बघा उतारा चांगला येईल असं वाटते, कारण काड भरपूर वाढलं होतं, उंची झालं तर पडला नाही प्लॉट. आणि हा प्लॉट टोकन पद्धतीचा होता. बघा इथं 1.5 बाय 1 फुटा टोकन पद्धत, 20 किलो बियाणं लागलं होतं, 3-3 बिया 4-4 बिया टाकल्या होत्या 1.5 बाय 1 फुटावर अशा प्रकारे. आणि DAP एक खत टाकलं होतं, बाकी काही टाकलं नाही. पहिली फवारणी क्लोरोपायरिफॉस M45 40 ग्राम 40 मिली टाकलं होतं, दुसरं काही टाकलं नाही. आणि त्याच्यानंतर प्रत्येक फवारणीमध्ये कोराजन वापरलं होतं आपण फुलापासून, पहिले फूल लागलं तेव्हापासून कोराजन 6 मिली 15 लिटर पाण्यात टाकून फवारलं होतं, बाकी काही टाकलं नव्हतं. तर आता साधारणतः हा जो प्लॉट आहे हा इथं काढणी चालू आहे. बघा इथं अशा प्रकारे माल पण चांगला टकाटक माल आपल्याला दिसत आहे, बघू शकता आपण. अशा प्रकारे जबरदस्त माल आहे. माल किती होईल आणि काय होईल हे आता अजून आपण सांगू शकत नाही, परंतु माल चांगलाच होईल असं आपल्याला वाटते. तर आपण आता बघूया. हा जो ढग आहे बघा, हे जे क्षेत्र आहे हे बघा अशा प्रकारे अर्धा एकर इथपर्यंत आणि अर्धा इकडे एवढं, म्हणजे एकच एकर क्षेत्र आहे. आणि एकर एकर क्षेत्रामध्ये आपल्याला इथं चांगल्या प्रकारे उत्पादन होईल असं आपल्याला वाटते. आणि थोडीशी मशीन बंद पडली होती त्याच्यामुळे थोडा वेळ घेतला. माल चांगला आहे, भरकसचा माल आपल्याला दिसत आहे इथं चांगल्या प्रकारे. आणि या एका एकर क्षेत्रामध्ये आपल्याला किती उत्पादन होईल हे आज तर आपल्याला कळणार नाही, कारण कसं माहिती आहे का, सध्या ढगाळ वातावरण आपल्याला इथं दिसत आहे. हे बघा अशा प्रकारे ढगाळ वातावरण आहे, पाऊस येण्याचे चिन्ह दिसत आहे. आणि साधारणतः आत्ता 6:30 वाजलेले आहेत, तर आपल्याला साधारणतः 10 वाजतील, नाही तर उद्यालाच हा प्लॉट काढण्यात येईल, झाकून ठेवू. तर अशा प्रकारे आता हे नियोजन काय आहे काय नाही आता आपल्याला हे कळणार नाही, पण सध्या तरी आपण हे बघूया आता किती होईल काय होईल ते. माल क्वालिटी ही चांगल्या प्रकारे आपल्याला इथे दिसत आहे, बघू शकता इथं अशा प्रकारे मालाची क्वालिटी.
एकदम जबरदस्त माल आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे. किती क्विंटल झाला आतापर्यंत? किती झाला हे माल? किती निघाला म्हणला क्विंटल?
हे माल निघाला 10-12 क्विंटल.
12 क्विंटल का? तर आतापर्यंत आता हे 12 क्विंटल माल झालेला आहे आणि क्वालिटी चांगली आहे, हिरवे दाणे आहेत आणि थोडंसं आपल्याला हिरवट कलर आपल्याला थोडासा वाटत आहे. अशा प्रकारे थोडा वाळलेला आहे, थोडंसं काही दिवस आपल्याला हे वाळू द्यावं लागेल, कारण मालाची जी क्वालिटी आहे ती चांगली आणि जबरदस्त आहे, आपल्याला इथं बघू शकता. आणि एकरी साधारणतः हे एका एकरामध्ये आपल्याला टोकन पद्धतीनं साधारणतः इथं 16, 17, 18, 19 क्विंटलपर्यंत उत्पादन होईल अशी आपल्याला खात्री वाटत आहे. बघूया आपण किती उत्पादन होईल ते. आज तर नाही कळणार, पण उद्याला नक्की कळेल आपल्याला. आणि हे आहे सिलेक्शन बलदेव 47.